नमस्कार. आता जरा अतिच होतंय हा. म्हणजे या माणसांच्या विषयी बोलताना आता भाषेची मर्यादा सांभाळावी का, अजून कोणत्या गोष्टीची मर्यादा सांभाळावी का, असा प्रश्न मला पडतोय. तरीही असलेल्या संस्काराला स्मरून मी भाषिक मर्यादा पाळत बोलणार आहे. पण सगळ्या मर्यादांचं उल्लंघन करावं आणि जगद्गुरु तुकोबारायांनी जे सांगितलंय, तुका म्हणे ऐशा नरा मोजून माराव्या पैंजरा, असंच केलं पाहिजे. असंच या नुसत्या पैंजरा मारून जमणार नाही, तर गाढव फुली फुली जे जे लिहिलं होतं ना ते यांना लावण्याचा कार्यक्रम झाला पाहिजे. इतक्या विकृत घाणेरड्या पातळीवर षडयंत्राची कल्पना करणाऱ्या आणि ते करण्यासाठी उद्युक्त करणाऱ्या माणसांच्या विषयी काय बोलावं? काय किन्नर माने, माफ करा, किरण माने नावाचे एक कलाकार आहेत म्हणे. किरण, आतापर्यंत किरण माने या माणसाविषयी बोलताना मी आदराची भाषा वापरत होतो, आदराची. आता मी आदराची भाषा वापरणार नाही. भलेही तो पुन्हा पोस्ट करून मागे केले तसं असभ्य, अश्लील, आईमाईचा उद्धार करत, जातीचा उद्धार करत लिहिल याची कल्पना आहे. पण अरे किन्नरा, या देशात गोंधळ माजविण्याची तुझी वृत्ती आणि इच्छा स्पष्टपणे दिसती आहे. आणि मिस्टर देवेंद्र फडणवीस, तुमच्याविषयीचा आदर कायम ठेवून सांगतो, हा याच पद्धतीनं बोलणार असेल आणि याच्यावर कोणतीच कारवाई होणार नसेल, झाला गोंधळ हरकत नाही, झाला गोंधळ हरकत नाही, मारामारी झाली हरकत नाही, पण या असल्या माजलेल्या डुकरांवर कारवाई होणार नसेल ना, तर आपणही आपलं सरकार, ते बहुमत, ते चालवणं गेलं खड्ड्यात. काय लिहितोय हा? भक्त डुक्कर पिलावळींनो, नेपाळ बघताय ना, रंगा बिल्ला आणि अनाजी पंतांसोबत तुम्हीही पिसले जाणार, सुट्टी नाही. अरे किरण, हिंमत आहे आपल्या पार्श्वभागात, संस्कार पाळलेत. मी पार्श्वभागात म्हणालोय, गा फुली फुली म्हणालो नाही.
दम आहे आपल्या पार्श्वभागात तर लिहायचं ना, कोण रंगा, कोण बिल्ला, कोण अनाजी पंत, लिहायचं ना नीट. काय आहे, जातीवर लिहिल्याशिवाय ज्यांची जळजळ थांबत नाही ना, यांच्या तोंडाला आणि गांडीला झालेल्या मूळव्याधीला वेगळंच औषध लावलं पाहिजे. ये आमच्या कमलनयनला झालेलं कमळ नीट करणारे इंजेक्शन आहेत, देऊन घेऊ. मला यांच्या जातीय जळजळीपेक्षा आणि मळमळीच्या पेक्षा वाईट गोष्ट काय वाटतेय तर देशात अनागोंदी पसरवायची, पंतप्रधान गृहमंत्री यांच्याविषयी वाईट बोलायचं, संवैधानिक पदाला उद्ध्वस्त करायचं, ही यांची मानसिकता आहे. आणि अशा मानसिकतेच्या लोकांवर मिस्टर देवेंद्र फडणवीस कारवाई करणार आहेत का हा प्रश्न आहे. मिस्टर मिस्टर हा शब्द वापरतोय. देवेंद्र फडणवीस यांच्या विषयात माझ्या मनात प्रचंड आदर आहे, तो राहील. पण या अशा लोकांना आपण काय कशा धरबंद करणार आहोत? बरं, दुर्दैवानी असली माकडचाळी करणारी सगळी माणसं महाराष्ट्रातली. एक तो ज्याला मी अश्वप्रवक्ते म्हटल्यानंतर सगळ्याच अश्वप्रेमींनी मला कॉल करून सांगितलं आमच्या घोड्यांचा अपमान करू नका. याला नाव दिलं की कोणाकोणाचा अपमान करावा हा प्रश्न पडलाय. उद्या अश्वप्रवक्तेच्या ऐवजी काय ते वैशाखनंदन शिरोमणी प्रवक्ते जर म्हटलं मी, वैशाखनंदन प्रवक्ते, तर सगळी एकूण एक गर्दभराज सांभाळणारी माणसं सुद्धा माझ्या अंगावर येतील. त्यामुळे ते पण म्हणता येणार नाही. लुत्त भरलेलं जाऊ दे. याची दोन ट्विट तुम्हाला दाखवतो, दोन ट्विट. पहिल्या ट्विटमध्ये श्रीलंकेतली एक बातमी हा दाखवतोय, खाली बातमी आहे आणि त्या बातमीत दिलंय श्रीलंकेतल्या अर्थमंत्र्यांना लोकांनी मारलं. हा वंदे मातरम भारत माता की जय असं ट्विट करतोय. अरे Sanjay Raut, खरं सांगू का, संतापाचा कडेलोट होतो. अरे वेडा असावं, इतकं वेडा नसावं माणसाने, नालायक असावं, पण ते देशाशी गद्दारी करणारा नालायक नसावा. हा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना टॅग करून ट्विट करतोय. हे कुठेही होऊ शकतं म्हणतोय. म्हणजे या देशाच्या अर्थमंत्र्याला लोक मारतील अशी सुचवायचंय की मारावं म्हणून सुचवायचंय? Sanjay Raut, तुमसे यही उम्मीद थी. एकदा खरंच सांगतो, आली ना स्थिती तर होऊन जावं, काय व्हायचं ते. फार फार तर काय होईल, 2-4 जणांचं टोळकं, 100-500 जणांचं टोळकं मला मारेल.
आग लावून टाकेल, हरकत नाही हो, काय हरकत नाही. ही असली कीड नीट होणार असेल ना तर एक दोन जणांचा माझ्यासारख्याचा बळी गेला तर हरकत नाही, जाऊ दे. सावरकरांनी सांगूनच ठेवलं होतं. काय काय म्हणाले सावरकर? चार काटक्या गोळा करून मुलाबाळांची विनविन्याला संसार म्हणणार असशील तशी संसार सुद्धा कावळे चिमण्या सुद्धा करतात. माझ्या देशाच्या संसारापुढे अशी संसार उद्ध्वस्त होऊ दे, हरकत नाही. आमच्या घराला आगी लागल्या आणि जाळून टाकलं तरी हरकत नाही, पण ही कीड संपवली पाहिजे. होणार असेल ना काही खरंच, तर या घाणेरड्या प्रवृत्तीच्या माणसाला संपवलं पाहिजे, ही प्रवृत्ती संपवली पाहिजे. म्हणजे मी गोंधळ घाला मारा असलं काय म्हणत नाहीये, असा काय गोंधळ झाल्यावर तो माझ्यावरही येत आहे. पण मुळात मुद्दा हा आहे की देशाच्या अर्थमंत्र्याला तिकडच्या अर्थमंत्र्याचं सांगून बाह्यातपणे बोलणारा हा माणूस कसा आहे, विचार करा. दुसरं ट्विट दाखवतो. तिथे उलटलेली व्यवस्था बघून कोणत्याही देशात हे होऊ शकतं म्हणणारा राऊत, काय अपेक्षित आहे संजय राऊतला? म्हणजे आज माझा आदर सुद्धा संपलाय बरं का, आदर सुद्धा संपलाय. एखाद्या विषयीची घृणा असावी, पण ती इतकी या देशाची व्यवस्था उद्ध्वस्त करू पाहणारी का? तर तुम्हाला सत्तेवर राहू दिलं नाही म्हणून, तुम्ही काहीतरी व्यभिचार करून सत्तेवर गेला होतात, वैचारिक व्यभिचार करून, म्हणून या सगळ्या माणसांच्या विषयी आता टोकाचा तिरस्कार भरतोय मनामध्ये, टोकाचा तिरस्कार. आणि या अशा गोष्टींना सहन करणं सरकारने करायचं की नाही ते ठरवावं. नसेल करायचं तर सरकार सुद्धा गेलं उडत. या अशा लोकांच्या विषयी बोलून जनजागृती करून यांना यांची जागा दाखवण्याचं काम आम्हाला करावंच लागेल. नमस्कार.